या न्यूजपेपरच्या हिरा सरवदे यांचा वाढदिवस आज आहे आणि पत्रकारांच्या वाढदिवसाला म्हणजे निवडणुकीच्या धामधुमीत तुमचा वाढदिवस आलेला आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला शुभेच्छा देण्यापेक्षा तुम्ही आम्हाला शुभेच्छा दिल्या पाहिजे. ठीक आहे, तुमचा वाढदिवस आज निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आज होतो आहे आणि आज एक मे हा जो दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आजचा दिवस हा इंटरनॅशनल लेबर डे तर आहेच आहे, परंतु आजचा दिवस हा स्वतंत्र महा आपल्या संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अनेक वर्ष चालली आणि संयुक्त महाराष्ट्र झाला तो एक मे एकोणीसशे साठला, त्याला जवळजवळ चौसष्ट वर्ष पूर्ण होत आहे, चौसष्ट वर्ष पूर्ण होत आहे. तर आज आपला वाढदिवस एक मेला आहे, अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि मी नेहमीच करत राहीन तुमच्या विरोधकांचा सामना. हिरा मी नेहमीच करत राहीन हिराताईंच्या विरोधकांचा सामना.
हो ताई नाही.
हिराबाई. बाबा आहे बाबा, म्हणून म्हणते पुढे जाते.
नाही, हिराबाई म्हटलं ना.
बाबा आहे, भाई म्हणले भाई.
नाही नाही, बाई आहे का बाई? हा, म्हणजे कुठं आहे हिराबाई, कुठं आहे?
तुमच्या समोर आहे.
हा, तर म्हणजे आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचं नाव आहे हिरा. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांचं नाव आहे हिरा. आणि चार जूनला नरेंद्र मोदींच्या नरेंद्र मोदींच्या नरेंद्र मोदींच्या डोक्यावरती लागणार आहे पंतप्रधान पदाचा तुरा.